नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण वडगाव पाटोळे या ठिकाणी श्लोक आटला. तर माझ्या मागं पाहताय मोठा लक्ष आहे. तर झाले म्हणजे थोडक्यात प्रतिकृती असेल किंवा लक्षाची आठवण किंवा सगळ्या महाराष्ट्राला जो लक्ष आज दिसत नाही, एक 7-8 दिवस झाले ते थोडक्यात त्याच्या वृद्धापकाळाने त्याचं निधन झालं आणि ज्या लक्षाने महाराष्ट्र गाजवून ठेवला त्या लक्षाची आपल्या मागं मूर्ती आहे. तर ज्यांनी ती घडवली त्यांच्याबरोबर आपण थोडीशी चर्चा करतोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर मला एक सांगा, मोठा लक्ष्या जवळजवळ इथून 300-350 किलोमीटर हे काम एवढ्या लांब कसं, कोणत्या कोणाच्या माध्यमातून आलं काय?
हे आता काय आले, पूर्ण महाराष्ट्रभर, कर्नाटक, हैदराबाद तिकडं आपलं कामं गेलेली आहेत.
हम्म.
आणि हे कसं असतं, एक काम तुम्ही चांगलं दिलं तर तुम्हाला त्याच्यानंतर पुढील काम मिळतं.
हम्म.
त्याच्याप्रमाणे आपण महाराष्ट्रातले जेवढे ज्यांनी यांनी दसक्रिया वगैरे बैलांचे घातलेले आहेत की त्यांनी मॉडेल बनवून घेतलेले आहेत बैलांच्या दसक्रियासाठी वगैरे, तर त्यांनी बनवले आणि त्यांच्या मार्फतच की हा तुम्हाला जर मूर्ती बनवायची असेल तर इथं इथं असं असं जावा, तिथं तुम्हाला मूर्ती बनवून मिळेल, 10 दिवसामध्ये आपण द्यायचा प्रयत्न करतो.
हम्म.
तसं मग त्याच्यामुळं पूर्ण महाराष्ट्रभर हे नाव झाल्यामुळं लोक मग येतात आपल्याकडं. एक जेवण त्यांचे मालक काय नाव आहे का?
मग कोणी कॉन्टॅक्ट केलं होतं का? उत्तम भाऊ.
हा, त्यांचे मालक आहेत मुंबईचे.
हां, राऊत.
हा, त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केलं. या अगोदर बी ते येऊन गेले होते.
हम्म.
या अगोदर बी त्यांनी एक मूर्ती नेली होती बनवून, मग म्हणून त्यांनी मग आपल्याला हे कॉन्टॅक्ट केलं.
हां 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 हां, त्यांचा अजून एक बैल एक्सपायर झाला, एक मला वाटतं 1.5 एक महिना झाला असेल, 1.5-2 महिने झाले असेल त्यावेळेस.
हो हो हो, त्यावेळेसच. हा.
आता मला एक सांगा, लक्ष्या खूप मोठी जबाबदारी होती तुमच्यावरती,
हम्म. हो हो.
कसं तयार कशी केला केला काय सांगशाल त्याला?
आता सर्वप्रथम आम्ही याच्या पूर्णपणे त्याचा अभ्यास करतो की मूर्ती अशी झाली पाहिजे, याच्याप्रमाणे झाली पाहिजे. सर्वप्रथम आम्ही मालकांना विचारतो की तुमची मूर्ती किती फुटाची तुम्हाला बसवायची. आपण 1 फुटापासून बी देतो, जसं ज्यांचे हे असन इच्छा, हा अपेक्षा, हा त्याच्याप्रमाणे आपण 1 फुटापासून 4-5 फुटापर्यंत देतो.
अपेक्षा किंवा हां
म्हणजे तसं पाहिलं तर दसक्रियेला ही 4, 3, 4, 3 फुटाचीच ठीक राहायचं, हा ती असते.
ठीक आहे, सफिशियंट आहे म्हणत नाही,
काय मालकांची इच्छा असते आमची थोडी मोठी पाहिजे 4 फुटाची, काय मालकांची इच्छा असते आम्हाला घरात ठेवायचं आहे की आम्हाला 1.5-2 फुटाचीच पाहिजे.
मोठी पाहिजे.
मग त्याच्याप्रमाणे आम्ही काम करतो.
हम्म, हम्म,
आता याच्या अगोदर आमचं आता चिमण्या बैलाचं काम चालू आहे असं.
हम्म, हम्म, हम्म. <clears throat> आता कसं कसं किती दिवस लागले या मूर्तीला काय?
ह्या मूर्तीला माती कामाला कमीत कमी 3 ते 4 दिवस गेले. ते बी दिवस रात्र काम कंटिन्यू चालू करतो. बाकीची कामं आम्ही थोडी पेंडिंग ठेवतो आणि त्याच्यानंतर आम्ही मग ह्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करतो. आणि मग त्याच्या 3 ते 4 दिवस माती कामाला जातात, साचा पाडायला एक दिवस जातो, मग 5 दिवस झाले, मग तिथून पुढं फिनिशिंग वगैरे, कलर काम, मग 6, 7, 8 दिवस जातातच.
तर लक्ष म्हणलं का थोडक्यात छकडीचा बैल आहे.
हो.
आपण आपला पुणे जिल्हा म्हणलं का चार बैलाचा खेळ होतो.
चार बैलाचा.
कधी पाहिलाय लक्ष पळताना?
हो, लक्ष पाळताना पाहिलेलं आहे आणि त्याचं नाव खूप म्हणजे ज्यावेळेस आपण आता काय करतो, चार बैलांच्या व्यतिरिक्त जे छकडीचे आहेत, त्या बी व्हिडिओ पाहतो, आवडीने पाहतो. आणि मग त्यावेळेस जे नाव आहे ते मोठा लक्ष म्हणून की ते ना त्यावेळेस नाव खूप हे होतं की तो जर आजच्या घडीला असता तर ते त्याला म्हणजे तोडच नव्हती.
तेवढंच मस्त. हां
की त्यावेळेस त्यांनी छकडीचं नाव एकदम अजरामर करून दिलं की छकडीमध्ये एकदम स्पीडनी पळणारा बैल की त्याला तोडच नव्हती त्या टायमाला, म्हणून ते हे होतं. आजच्या घडीला आता मीडियामुळं एकदम घरोघरी पोचलेले, पण त्यावेळेस त्या बैलाच्या वेळेस एवढी क्रेज नव्हती, मीडिया कमी कमी होती आणि त्यावेळेस एवढी बक्षिसं बी नव्हती.
हां, मीडिया नव्हती. हां, बरोबर.
हा, आता ज्या फॉर्च्युनर वगैरे आहेत त्यावेळेस नव्हत्या फॉर्च्युनर वगैरे.
त्यावेळेस असते ते सगळ्या लक्षानेच नेल्या असत्या.
हो, त्यावेळेस.
मग मित्रांनो, हे एक वाक्य पण आहे की बाबा उत्तम भाऊला गाड्या ठेवायला जागा पुरली नसती.
हो.
आता मला एक सांगा, एक मूर्तिकार म्हणून
हम्म.
काय तुम्हाला म्हणजे आता ह्या मूर्तीतून काय दिसते, काय क्वालिटीचा बैल असेल हा, तुम्ही काय सांगशाल?
हा, ह्या बैलाचे मसल वगैरे हे एकदम हे होते मसल वगैरे. त्याचा जो चेहरा आहे तो लांब, शिंग माग पाटी अशी होती सरळ. आता जसं प्रत्येक फोटोमध्ये वेगवेगळं हे होतं, कारण सुरुवातीला बैल असा थोडा जोळा शिंगाचा होता, नंतर थोडा फाकली शिंग, कलर बदलत गेला.
फाकला. हां,
आता शेवटच्या क्षणाला बैल पूर्णपणे सफेद.
सस पांढरा झाला. हां.
हा, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला तरुणपणातला हे पाहिजे. मग त्याच्यानुसार आम्ही मग त्याच्यावर अभ्यास केला आणि त्याच्यावर मग मातीकाम चालू केलं असं.
आता त्यांना फोटो वगैरे काय पाठवले, काय प्रतिक्रिया त्यांच्या?
हा, फोटो पाठवलेले आहेत. त्यांचे म्हणले आता आज संध्याकाळी न्यायला येणार आहेत.
हां.
हा, काय त्यांचाच आता फोन येतोय मला असं होतं.
<clears throat> ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि सुंदर बनवला मित्रांनो लक्ष्या. अजूनही कोणाचं नंदी बनवायचं असेल किंवा एखाद्या स्मारक असेल किंवा काय, भरपूर चांगलं उत्तमरित्या त्यांची कला ते एकदम जीवतून करतायत. थोडक्यात मगाशी पण ते म्हणले की बाबा एखादा नंदी जिवंत करायचं म्हणलं ते एक तपश्चर्या आहे आणि ती पूर्ण करायची म्हटलं त्याला वेळच पुरत नाही, असा विषय. आणि शेवटपर्यंत म्हणतात ना का एक बघितल्यानंतर पण मन भरत नाही, ती मूर्ती त्यांनी एकदम उत्तम बनवली. तर तुम्हाला शुभेच्छा आणि सगळ्या मोठा लक्षाचा फॅन फॉलोअर्स करून पण तुम्हाला धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.